गुरुजी पटेल धन्यवाद अध्यक्ष महोदय मी पहिल्यांदाच बोलतोय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हो जवळजवळ आठ पूर्वी मुंबई महानगरपालिकाने महिला बचत गटाचे फॉर्म भरून घेतला होता म शिलाई मशीन घरघंटी आणि मसाले मशीनसाठी त्याची लॉटरी झाली अध्यक्ष महोदय लाभार्थी महिला ठरल्या अजून वितरण झालेलं नाही आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो हो त्यांना महानगरपालिकेला निर्देश द्यावा गोर गरीब महिलांना त्यांना वस्तूचं वाटप करावं वा। दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय मी अंधेरी पूर्व हा मतदार क्षेत्रातून येतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय औद्योगिक नगरी म्हणून अंधेरीची अध्यक्ष जवळ जवळ सहा लाख लोक बाहेरून रोजगारावर अंधेरी पूर्वला येत असतात ट्राफिकची समस्या अध्यक्ष महोदय भरपूर आहेत जवळजवळ बारा डी डीपी रोड अध्यक्ष महोदय ब्लॉकेज आहे त्याच्यावर बाधित लोकांना अंधेरीत शिफ्टिंग देऊन बारा डी, डीपी रोडला खुल करण्यात यावं अध्यक्ष महोदय अंधेरी पूर्वला एकही शासकीय रुग्णालय नाही अध्यक्ष महोदय शेवटचे प्रश्न एकही शासकीय रुग्णालय आमच्या विधानसभेत अध्यक्ष महोदय सेव्हनिल हॉस्पिटल म्हणून एक मोठी हॉस्पिटल आहे त्यांनी शासनाने आपल्या ताब्यात घ्यावी असं अध्यक्ष महोदय आणि शासनाने चालवावी असं मी विनंती करतो धन्यवाद जयंत